आपण S I P, S W P याबद्दल ऐकलेलं असतं, पण सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन हा प्रकार काय बरं? आता ही एस टी पी आपल्याला दर महिन्याला करता येते, दर आठवड्याला करता येते, अगदी दर दिवसाला देखील करता येते. म्हणजे पंधरा अठरा हजार किंवा वीस हजाराची दर महिन्याची S I P debt फंडात करावी आणि त्यामधनं दिवसाला तीनशे रुपये, दोनशे रुपये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या इक्विटी फंडाच्या डेली एस टी पी कराव्या, जेणेकरून आपल्याला हवा असलेला डेली एस आय पीचा ॲडव्हान्टेज जो आहे तो देखील मिळतो. आणि सो हे सगळी गणितं जी आहेत ना, ही अशी लावून दिलं आणि सोडून दिलं अशा स्वरूपाची नाही आहेत. यासाठी स्ट्रॅटेजिक धोरणात्मक दृष्ट्या आपल्याला यावरती विचार करावा लागतो. हे उपलब्ध सगळे आयुध मी वापरणारच असा अट्टहास केला तर होऊ शकतो. त्यामुळे मे बी अशी परिस्थिती असू शकते की तुम्हाला या एस टी पीची आवश्यकता बिलकुल नाही. गुंतवणूक विश्वामध्ये अनेक वेगवेगळी प्रकारची आयुधं असतात. आता ही सगळी आयुधं आपण वापरलीच पाहिजेत असा अट्टहास करून प्रत्येकाने त्यामध्ये वापरलंच गेलं पाहिजे असा धोरण अपनवून चालणार नाही. हे धोरण काही योग्य ठरणार नाही. पण ही आयुधं नक्की काय काय असतात हे मात्र समजून नक्की घ्यावं. सो त्यासाठीच एक असंच अतिशय ठेवणीतलं आयुध तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे systematic transfer plan, S T P. आपण S I P, S W P याबद्दल ऐकलेलं असतं, पण सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन हा प्रकार काय बरं? तर ज्या वेळेला एका फंडातनं दुसऱ्या फंडामध्ये पैसे किंवा युनिट्स ट्रान्सफर करण्यासाठी आपण जी सिस्टीम लावून दिली तर त्याला म्हटलं जातं सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन. बघा मित्रांनो, ज्या वेळेला आपण आपल्या बँक अकाउंटमधनं म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट्स करत असतो त्यावेळेला त्याला म्हटलं जातं एस आय पी, आणि ज्यावेळेला एका फंडामधनं दुसऱ्या फंडामध्ये अशा प्रकारे पैसे जात असतात त्यावेळेला म्हटलं जातं एस टी पी. आता ही एस टी पी आपल्याला दर महिन्याला करता येते, दर आठवड्याला करता येते, अगदी दर दिवसाला देखील करता येते. आणि हे आयुध वापरणं कधी इंटरेस्टिंग ठरू शकतं, तर आपल्याला आपल्या बँक अकाउंटवरती खूप मोठ्या प्रमाणात एंट्रीज नको आहेत. डेली एस आय पीनी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे रोज करत असलेल्या एस आय पीनी आपलं जे बँकेचं स्टेटमेंट आहे तेच अतिशय लांबलचक होत जातं. आपले सी ए देखील आपल्यावरती ओरडा बसत असतो की केवढं मोठं बँक स्टेटमेंट झालेलं आहे. सो हे सगळं जर आपल्याला नको असेल तर आपण काय करू शकतो, तर आपण एक डेट फंडाची एस आय पी करायची, म्हणजे पंधरा अठरा हजार किंवा वीस हजाराची दर महिन्याची S I P debt फंडात करावी आणि त्यामधनं दिवसाला तीनशे रुपये, दोनशे रुपये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या इक्विटी फंडाच्या डेली एस टी पी कराव्या, जेणेकरून आपल्याला हवा असलेला डेली एस आय पीचा ॲडव्हान्टेज जो आहे तो देखील मिळतो आणि त्यासाठी मी प्लॅटफॉर्म म्हणून जे वापरत असतो ते देखील डेट फंडाचं बास्केट आहे. त्यामुळे सेव्हिंग अकाउंटवरती किंवा करंट अकाउंटवरती पैसे पडून राहून मला जे काही रिटर्न्स मिळणार नसतात ती गोष्ट देखील निघून जाऊन माझ्या डेट फंडामधनं मला सहा ते सात टक्क्याचा एक बेनिफिट देखील मिळत असतो आणि त्या फंडामधनं सिस्टमॅटिकली ट्रान्सफर होत जाणारा ऑप्शन हा देखील मी निवडू शकतो. तसंच ज्या वेळेला इन्व्हेस्टमेंट्स हे पी ई व्हॅल्युएशन वाईज पंचवीसच्या वर निफ्टी पी ई गेलेला आहे, आता मला पैसे हे काढून घेण्याची इच्छा आहे, मग हे मला एकरकमी काढून घ्यावे असे वाटत नाही आहे, मार्केट वाढत राहिलं तर मला त्याचा देखील ॲडव्हान्टेज हवा आहे. तर अशा स्वरूपात दिवसाला दहा हजार रुपये किंवा दिवसाला पाच हजार किंवा जी काही तुम्हाला रक्कम वाटेल त्या प्रकारे तुम्ही दिवसाला एस एस टी पी देखील लावू शकता, जेणेकरून आपली इक्विटी फंडामधनं एक एक बादली हे आपण काढून घेऊ शकतो डेट फंडांमध्ये आणि डेट फंडांची आपली टाकी एका बाजूनी भरू शकतो. जर उलटी परिस्थिती निर्माण झाली, मार्केट खूप मोठ्या प्रमाणात पडायला लागलं तर आपण हीच एस टी पी थांबवू शकतो इक्विटी मार्केटमधली आणि उलटा प्रवास सुरू करू शकतो, तो म्हणजे डेट फंडामधनं इक्विटी फंडामध्ये सुरू करायची एस टी पी. सो हे सगळी गणितं जी आहेत ना ही अशी लावून दिलं आणि सोडून दिलं अशा स्वरूपाची नाही आहेत. यासाठी स्ट्रॅटेजिक धोरणात्मक दृष्ट्या आपल्याला यावरती विचार करावा लागतो. मार्केटची सिच्युएशन काय आहे, आपल्याला जगात काय घडतंय आणि माझ्या पर्सनल आर्थिक आयुष्यात काय घडतंय, कुठले खर्च अचानक येत आहेत का, या सगळ्या गोष्टी तपासून बघून या एस टी पीचं आयुध जे आहे ते वापरणं हे इंटरेस्टिंग ठरू शकतं. पण हे वापरावं की न वापरावं याबाबतचा जो विवेक आहे हा जागा ठेवून जर आपण या गुंतवणुका केल्या तर आणि तरच हे उपयुक्त ठरेल. अन्यथा बफेटमध्ये पंधरा वीस पदार्थ आहेत, ते वीस पदार्थापैकी प्रत्येक पदार्थ एक एक चमचा घेतलाच पाहिजे असं घेऊन जर मी माझी ते प्लेट फुल केली तर मला कुठलाच पदार्थ नीट पोटभर खाता येत नाही आणि मला अनावश्यक गोष्टी देखील पोटात ढकलाव्या लागतात. अशीच काहीशी परिस्थिती हे उपलब्ध सगळे आयुध मी वापरणारच असा अट्टहास केला तर होऊ शकतो. त्यामुळे मे बी अशी परिस्थिती असू शकते की तुम्हाला या एस टी पीची आवश्यकता बिलकुल नाही आहे, तर तुम्हाला ह्या एस टी पी वापरण्याची आवश्यकता नसताना देखील उगाचच तुम्ही ते चर्निंग करून काही मिळवणार नाही आहात. तुमचा long term capital gain or short term capital gain मोठा करून टॅक्स रित्या टॅक्स बिल आपलं फुगत पण जाऊ शकतं. सो त्यामुळे हे विवेकाने वापरायचं टूल आहे, आयुध आहे. जर तुम्हाला हे वापरायची आवश्यकता आहे की नाही आहे पोर्टफोलिओमध्ये हे समजून घ्यायचं असेल, तुम्हाला आर्थिक नियोजनाच्या सगळ्या सेवा हव्या असतील, कुठल्याही स्वरूपामध्ये तुमचा पोर्टफोलिओचं जर तुम्हाला व्हॅल्युएशन जे आहे ते योग्य आहे नाही आहे, आपल्या पोर्टफोलिओला रिव्ह्यू करून घ्यायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला आमच्या आर्थिक नियोजनाच्या सगळ्या सेवा आम्हाला द्यायला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा कसा वाटतोय व्हिडिओ, हा मुद्दा तुम्हाला पटतोय का, आवडतोय का, हे कमेंट करून नक्की सांगा. त्यातनंच मला तुमच्याशी संवाद साधता येणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत पोहोचवा ज्याला नवीन इन्व्हेस्टमेंटची काही ना काही गोष्ट शिकण्याची इच्छा असते. धन्यवाद.
Sanvedan.